नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहत आहात sakalaam. sakalaam news अनालिसिसमध्ये आपलं स्वागत आहे. आजची पहिली बातमी आहे, चंदगडच्या राजकारणात उलथापालत, गोपाळराव पाटील भाजपच्या वाटेवर. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गट तट आणि पक्षीय राजकारण आता चांगलेच पेटले आहे. उमेदवारीसाठी आग्रही असणाऱ्या कार्यकर्त्यांना आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना योग्य सन्मान मिळत नसल्याने आता वेगळ्या वाटा निवडल्या जात आहेत. त्यामुळे आता नेत्यांची देखील मोठी डोकेदुखी ठरली आहे. राष्ट्रवादीमध्ये गेले अनेक वर्ष सक्रिय असलेले AY Patil यांनी काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. तर चंदगडमधील काँग्रेसचे नेते गोपाळराव पाटील यांनी काँग्रेसची साथ सोडून ते भाजपसोबत जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. एकंदरीतच काय तर या सर्व घडामोडी पाहता जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागातील राजकारणाचे चित्र देखील आता बदलताना दिसत आहे. चंदगडमध्ये गेले अनेक वर्ष गोपाळराव पाटील यांनी आमदार satej patil यांच्यासोबत राहत चंदगडमध्ये काँग्रेस वाढवण्याचं काम केलं आहे. विधानसभा निवडणुकीवेळी देखील चंदगड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी गोपाळराव पाटील इच्छुक होते. मात्र त्यावेळी त्यांना थांबवून चंदगड विधानसभा मतदारसंघातून शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवार डॉक्टर नंदा बाबुळकर यांना त्यांनी पाठिंबा दिला होता. यावेळी त्यांनी आमदार satej patil यांच्या नेतृत्वाखाली काम करणार असल्याचं म्हटलं होतं. मात्र पुन्हा एकदा आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत त्यांच्यावर अन्याय होत असल्याची भावना असल्याने गोपाळराव पाटील हे काँग्रेसची साथ सोडून भाजपसोबत जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यात चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांना देखील जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत एक स्ट्रॉंग गट आपल्यासोबत असावा अशी त्यांची भावना आहे. त्यामुळेच आमदार शिवाजीराव पाटील यांनी गोपाळराव पाटलांना साथ घातली असून गोपाळराव पाटील भाजपच्या वाटेवर असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे ते लवकरच याबाबत निर्णय घेण्याची शक्यता व्यक्त होत आहे. पुढील बातमी आहे, जिल्हा परिषदेच्या 40 जागा काँग्रेस लढणार, आमदार satej patil. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज अंतिम दिवस होता. त्यामुळे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. जिल्हा परिषदेच्या एकूण 68 जागा असून त्यापैकी 40 जागा काँग्रेस लढवणार असल्याची माहिती काँग्रेसचे नेते आमदार satej patil यांनी दिली आहे. शिरोळ, हातकणंगले, गडहिंग्लज, चंदगड, आजरा, गगनबावडा या तालुक्यांमध्ये काँग्रेसचे जागा वाटप पूर्ण झाले आहे. मात्र करवीरबाबत काही गुंता असून तो सोडवण्यात येईल. अर्ज दाखल करण्याचा आज अंतिम दिवस असला तरी देखील उमेदवारी अर्ज 27 जानेवारीपर्यंत मागे घेता येणार आहे. त्यामुळे ठाकरे शिवसेनेने केलेल्या मागणीबाबत चर्चा करून मार्ग काढण्यात येईल असेही आमदार satej patil यांनी सांगितले आहे. मात्र ज्या ज्या ठिकाणी जागा वाटपाबाबत घोडे अडले आहे ते चर्चेने सोडवण्यात येईल असंही आमदार satej patil यांनी म्हटलंय. पुढील बातमी आहे, कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरण पुन्हा चर्चेत.
ज्येष्ठ पुरोगामी नेते गोविंद पानसरे हत्या प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे. या प्रकरणातील संशयित आरोपी समीर विष्णू गायकवाड याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याने संपूर्ण प्रकरण पुन्हा चर्चेत आले आहे. निकाल लागण्यापूर्वीच संशयिताचा मृत्यू झालेला आहे. समीर गायकवाड याच्यावर पानसरे हत्या प्रकरणात आरोपपत्र दाखल झाले होते. गेल्या 10 वर्षापासून या खटल्याची सुनावणी सुरू होती, तर मागील 4 वर्षापासून तो जामिनावर होता. मात्र निकाल जाहीर होण्याआधीच त्याचे निधन झाले. न्याय प्रक्रियेतील विलंबावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दरम्यान, समीर गायकवाड याच्या मृत्यूनंतर सनातन संस्थेने तपास यंत्रणावर गंभीर आरोप केले आहेत. संस्थेचे प्रवक्ते चेतन राजहंस यांनी समीर गायकवाड यांची अटक नाहक असल्याचा दावा केला. प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांबाबत विरोधीभासी दावे झाले. 19 महिने तुरुंगवास, बदनामी आणि मानसिक छळ त्याच्या कुटुंबाला सहन करावा लागला असा आरोप करत हा प्रकार वैचारिक दहशतवाद असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. 16 फेब्रुवारी 2015 रोजी गोविंद पानसरे यांच्यावर गोळीबार झाला होता आणि 20 फेब्रुवारीला त्यांचे निधन झाले होते. या प्रकरणाचा तपास सुरुवातीला SIT तर नंतर ATS कडे देण्यात आला होता. एकूण 12 संशयितांपैकी 10 जणांना अटक करण्यात आली होती. पुढील बातमी आहे, शिवसेना एकनाथ शिंदेंच्या मदतीला मनसे. कल्याण डोंबिवली महापालिकेत निवडणुकीनंतर मोठी राजकीय घडामोड समोर आली आहे. परस्पर विरोधी राजकीय भूमिका असलेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने शिवसेनेला पाठिंबा देत सत्ता समीकरणात नवे वळण दिले आहे. मनसेचे माजी आमदार प्रमोद उर्फ राजू पाटील यांनी पक्षाच्या 5 नगरसेवकांच्या वतीने हा निर्णय जाहीर केला आहे. दरम्यान, आज सकाळी शिवसेनेच्या सर्व 53 नगरसेवकांनी नवी मुंबई येथील कोकण विभागीय आयुक्त कार्यालयात जाऊन अधिकृतपणे आपला गट नोंदवला. याच ठिकाणी मनसेच्या 5 नगरसेवकांनीही आवश्यक प्रक्रिया पूर्ण करत शिवसेनेला पाठिंबा देण्याची औपचारिक घोषणा केली. परंपरेने प्रतिस्पर्धी मानल्या जाणाऱ्या शिवसेना आणि मनसे यांच्यातील ही अनपेक्षित जवळीक कल्याण डोंबिवली महापालिकेतील सत्ता स्थापनेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. या नव्या राजकीय जुळवणीमुळे महापालिकेतील सत्ता संरचना कशी आकार घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पुढील बातमी आहे, अमेरिकेला इशारा देणारा युरोप भारताशी ऐतिहासिक कराराच्या उंबरठ्यावर. अमेरिकेशी वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर युरोपियन युनियन आणि भारत यांच्यातील मुक्त व्यापार करार अंतिम टप्प्यात पोहोचल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. हा करार झाला तर जागतिक अर्थकारणात मोठे बदल घडू शकतात. दावोस येथे सुरू असलेल्या जागतिक आर्थिक मंचात युरोपियन कमिशनच्या अध्यक्ष उर्सुला वॉन डर लायन यांनी हा करार सर्व करारांची जननी ठरू शकतो असे विधान केले. या करारामुळे 2 अब्ज लोकसंख्येचा आणि जागतिक GDPच्या जवळपास 25% बाजार आकाराला येणार आहे. चीनवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी युरोप भारताकडे झुकत असल्याचे चित्र आहे. तर भारतासाठी 27 देशांच्या युरोपियन युनियन बाजारपेठेत सुलभ प्रवेश मिळणार आहे. यामुळे जागतिक पुरवठा साखळीत भारताचा केंद्रबिंदू म्हणून उदय होण्याची शक्यता आहे.
2023 मध्ये भारत आणि युरोपियन युनियनमधील वस्तू व्यापार 124 अब्ज युरोंवर पोहोचला असून सेवा व्यापार सुमारे 60 अब्ज युरोपवर आहे. औपचारिक करार झाल्याचं स्वच्छ ऊर्जा, औषध निर्माण, डिजिटल सेवा आणि प्रगत उत्पादन क्षेत्राला मोठी चालना मिळणार आहे. मात्र अंतिम टप्प्यात काही अडथळे आहेत. युरोपकडून वाहन, वाईन आणि मद्यावरील आयात शुल्क कपातीची मागणी, तर भारताकडून कुशल मनुष्यबळासाठी व्हिसा सवलतीची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. उर्सुला वॉन डर लायन यांचा भारत दौरा अत्यंत निर्णायक मानला जात असून महिना अखेरीस होणाऱ्या भारत EU नेत्यांची बैठकीत मोठी घोषणा होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. पुढील बातमी आहे, फ्रान्सवर ट्रम्प यांची 200% टॅरिफची धमकी. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी फ्रान्सवर फ्रेंच वाईन आणि शॅम्पेन तब्बल 200% टॅरिफ लावण्याची धमकी दिली आहे. बोर्ड ऑफ पीस या अमेरिकेच्या प्रस्तावित गटात सहभागी न झाल्याने ट्रम्प यांनी हा आक्रमक पवित्रा घेतल्याचे सांगितले जात आहे. पॅलेस्टाईनमधील युद्ध थांबवण्यासाठी अमेरिकेने बोर्ड ऑफ पीस स्थापन केला असून भारत, पाकिस्तान, रशियासह अनेक देशांना या गटात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मात्र फ्रान्सने या गटात सहभागी होण्यास नकार दिला, त्यामुळे ट्रम्प संतप्त झाले आहेत. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी ट्रम्प यांच्या धमकीला थेट प्रत्युत्तर दिले आहे. टॅरिफच्या धमक्यांद्वारे आमचे परराष्ट्र धोरण बदलण्याचा दबाव आम्ही खपवून घेणार नाही, असे मॅक्रॉन यांनी स्पष्ट केले आहे. ट्रम्प यांच्या या धमकीमुळे अमेरिका आणि युरोपमधील संबंधामध्ये नव्या तणावाची शक्यता निर्माण झाली असून जागतिक पातळीवर व्यापार युद्ध अधिक चिघळण्याचे संकेत मिळत आहेत. या होत्या आजच्या ठळक घडामोडी आणि त्याचं सविस्तर विश्लेषण. पाहत राहा sakalaam. धन्यवाद.